शिवभारत अध्याय 21वा. कवींद्र म्हणाला, नंतर एकमेकांच्या भेटीकरिता अत्यंत उद्युक्त, त्या गोष्टीचा ध्यास लागलेल्या तत्पर व आपापल्या राजनीतीने वागणाऱ्या त्या दोघांचा, दूतांच्या म्हणजे वकिलांच्या द्वारे जसा करार झाला तसा सर्व सांगतो. हे पंडितांनो, ऐका. आपले सैन्य जसे आहे तसेच ठेवून एकट्या अफजल खानाने स्वतः सशस्त्र निघावे आणि पालखीत बसून पुढे जावे. त्याच्या सेवेसाठी दोन तीनच सेवक असावेत. तसेच त्याने प्रतापगडाच्या पायथ्याजवळ स्वतः येऊन तेथेच सभामंडपात वाट पाहत राहावे आणि शिवाजीने सशस्त्र येऊन त्या पाहुण्याचा आदर सत्कार गौरवाने यथाविधी करावा. दोघांच्याही रक्षणासाठी सज्ज, स्वामीनिष्ठ, शूर व निष्ठावान अशा 10-10 सैनिकांनी बाणाच्या टप्प्यावर येऊन मागे उभे राहावे आणि दोघांनीही भेटल्यावर सर्वांनाच अत्यानंदकारक असे गुप्त बोलणे तेथे करावे. याप्रमाणे करार करून व अंतून कपट योजून एकमेकांना भेटू इच्छिणारे ते दोघे त्या समयी शोभले. नंतर तो प्रतापगडाच्या पायथ्यावरील मैदानाकडे येत आहे असे ऐकून शिवाजी महाराज सज्ज होत असताना शोभू लागले. उपाध्यायाने सांगितल्याप्रमाणे विविध प्रकारांनी देवाधिदेव शंकराची नित्याप्रमाणे पूजा करून नित्याचा दानविधी उरकला. एवढेसे जेवले, स्वतः शुद्ध परिमित जल वारंवार आचमनाप्रमाणे पिऊन त्या तुळजादेवीचे क्षणभर चिंतन केले. तत्कालोचित असा आपला वेश केला. जगात अप्रतिम असे आपले मुख आरशात पाहिले. लगेच आसनावरून उठून आणि पुरोहितास व दुसऱ्या ब्राह्मणांनास नमस्कार करून त्या सर्वांचा शुभाशीर्वाद घेतला. दही, दुर्वा आणि अक्षतांना स्पर्श केला. सूर्यबिंब पाहिले. पुढे उभ्या असलेल्या सवत्स गायीजवळ येऊन लगेच ती सुवर्णासह गुणवान ब्राह्मणास दिली. आपल्या मागून माग येण्यासाठी सज्ज असलेल्या पराक्रमी अनुयायांनास प्रतापगडाच्या रक्षणार्थ नेमले आणि मनात कपट ठेवून समीप येऊन राहिलेल्या त्या यवनाकडे तो महाबुद्धिमान शिवाजी आपल्या पाहुण्याला जसे सामोरे जावे त्याप्रमाणे स्नेहभावाने गेला. उत्तम कवच घातलेला शिवाजीराजा भोसले तुरा खोवलेल्या शुभ्र पगडीने व केशराच्या शिडकाव मारलेल्या अंगरख्याने फारच शोभत होता. त्या वज्रकायास त्या कवचाची काय गरज आहे? एका हातात तरवार आणि दुसऱ्या हातात पट्टा धारण करणारा तो शिवाजी राजा नंदक खड्ग आणि कौमोदकी गदा धारण करणाऱ्या प्रत्यक्ष विष्णूप्रमाणे दिसत होता. मग गडाच्या कडेवरून सिंहाप्रमाणे बाहेर पडून झणझण पावले टाकीत अगदी निकट येऊन उभा राहिलेल्या अंकुशाग्राप्रमाणे सुंदर, भव्य आणि लांब अशा दाढीने भीषण दिसणाऱ्या धैर्यवान व धैर्यदृष्टी अशा वीर शिवाजीस शत्रूने पाहिले. इंद्राने जसे वृत्र आलेला पाहिले तसेच शिवाजीनेही तो समोर आलेला पाहून गालात किंचित हसत स्वतः त्याच्या दृष्टीशी दृष्टी भिडवली. क्रुद्ध यमाप्रमाणे समोर उभा असलेल्या त्या दक्षवीर शिवाजीचा विश्वास आपल्यावर बसवण्यासाठी आपल्या हातात असलेली अकुंठित तरवार त्या क्रुद्ध कपटी खालाने जवळ असलेल्या आपल्या सेवकाच्या हातात दिली. मग खोटे स्नेह दाखवून प्रतिकूल दैवाने पछाडलेला तो खान त्यास मोठ्या स्वराने म्हणाला. अफजल खान म्हणाला, अरे फुकट युद्धोत्साह धारण करणाऱ्या व अत्यंत स्वैरवर्तन करणाऱ्या, नीतिमार्ग सोडून कुमार्ग का धरतोस? आदिलशहाची, कुतुबशहाची किंवा महाबलवान दिल्लीपतीची सुद्धा सेवा करीत नाहीस, त्यास मानित नाहीस आणि मनात गर्व वाहतोस, म्हणून आज मी तुझ उद्धटाला शिक्षा लावण्यासाठी आलो आहे. हे गड दे, लोभीपणा सोड आणि मला शरण ये.
मी तुला स्वहस्ताने धरून विजापुरास नेऊन आदिलशहापुढे तुझे शिर तुला नमवायलाच लावीन आणि त्या प्रतापी प्रभूस प्रणिपात करून विनंती करीन आणि हे राजा, तुला पुन्हा अतिशय मोठे वैभव मिळवून देईन. अरे शहाजीराजांच्या पुत्रा, पोरा, आपले शहाणपणाचे घमेंड सोडून आपला हात माझ्या हातान दे, ये आलिंगन दे. असे बोलून त्याने त्याची मान डाव्या हाताने धरून दुसऱ्या म्हणजे उजव्या हाताने त्याच्या कुशीत कट्यारी खुपसली. बाहुयुद्ध निपुण शिवाजीने लगेच त्याच्या हातातून मान सोडवून घेऊन अत्यंत गंभीर ध्वनीने दरी दुमदुमून टाकली आणि गोंधळून न जाता आपले अंग किंचित आकुंचित करून शिवाजीने आपल्या पोटात घुसणारी ती कटारी स्वतः चुकवली. हा वार तुला करतो तो घे, मला घर, असे म्हणत सिंहासारखा स्वर, सिंहासारखी गती, सिंहासारखे शरीर, सिंहासारखी मान आणि आपल्या दोन्ही हातांनी फिरवलेल्या नागव्या तरवारीने शोभणारा तो धैर्यवान व कर्तृत्ववान म्हणजे करारी शिवाजी त्या वैऱ्याचा सूड घेण्यास प्रवृत्त झाला आणि त्याने आपल्या तरवारीचे टोक त्याच्या पोटातच खुपसवले. त्याने शत्रूच्या पोटात पाठापर्यंत झटकन खुसलेली ती तरवार सर्व आतडी ओढून बाहेर पडली. क्रुद्ध कार्तिकेयाची शक्ती क्रौंच पर्वतास विदीर्ण करून जशी शोभली तशी शिवाजीची तरवार अफजल खानास मेधून शोभू लागली. असा पराक्रम शिवाजी महाराजांनी जेव्हा दाखवला तेव्हा अफजल खानाचे डोके गरगर फिरू लागले.
नंतर आपल्या रक्ताच्या धारांनी भूमी भिजवून झिंगलेल्या माणसाप्रमाणे मूर्छेने झोकांड्या खात खात अतिविह्वल होतात तो खान शिवाजीच्या शस्त्राच्या योगाने पोटांतून बाहेर पडलेली आंतडी जशीच्या तशीच सर्व आपल्या हाताने धरून, ह्याने मला येथे ठार केले, ह्या शत्रूस वेगाने ठार करा, असे जो आपल्या पार्श्ववर्ती सेवकास म्हणतो तोच तो अभिमानी सेवक तीच अफजलखानाची तरवार उगारून ठार मारण्याच्या इच्छेने एकदम शिवाजीवर चालून गेला. ब्राह्मणास शिवाजी ठार मारणार नाही असे जाणून धनी अफजलखानाने त्या ब्राह्मण योद्ध्यास युद्धात निविष्ट केले होते. तो ब्राह्मण आहे असे ऐकून जाणत्या व नीतीने वागणाऱ्या शिवाजी राजाने त्यास ठार मारण्याची इच्छा केली नाही. अफजलखानाचे ते सैनिक तेथे पोचले नाहीत तोच त्याने ती तरवार शिवाजीवर हाणली. त्याने मारलेली ती तरवार त्यासमयी शिवाजीने आपल्या तरवारीने अडविली आणि पट्ट्याने त्याच्या धन्याचे खानाचे डोक्याचेही दोन तुकडे केले. धिप्पाड शत्रूचे पट्ट्याने कापलेले डोके वज्राने फोडलेल्या पर्वत शिखराप्रमाणे लगेच खाली पडले. तेथे हा शिवाजी जणू इंद्र झाला, तो म्लेच्छ पर्वत झाला आणि तीक्ष्णाग्राचा पट्टासुद्धा त्यासमयी वज्र झाले. एकीकडे धड पसरले, एकीकडे आंतडी गळाली, एकीकडे मस्तक पडले, एकीकडे पटका पडला, छत्री एकीकडे उडाली, चवरीही एकीकडे गेली, सर्व प्रकारच्या मोत्यांचा व रत्नांचा तो शिरपेंचही एकीकडे पडला, वस्त्र एकीकडे तर छत्र एकीकडे, अशी दशा प्राप्त होऊन तो दुष्ट आपल्याच कर्मामुळे भूमीवर लोळला. त्याच्या त्या सैनिकांच्या डोळ्यांचे पाते लवते न लवतेच तोच या शिवाजी राजाने त्या यवनास धाडकन खाली पाडले.
धन्यास ठार मारलेला पाहून अब्दुल सय्यद, बडा सय्यद, अफजलखानाचा पुतण्या उन्मत्त रहीम खान, अत्यंत मानी आणि थोर घराण्यातील पहेलवान वान पिलाजी आणि शंकराजी मोहिते हे दोघे वीर आणि वायूहून अधिक वेगवान, बलवान, विध्वंसक आणि अफजलखानाचे पृष्ठरक्षक असे दुसरेही चार यवन, असे ते यवनसेनेचे नायक अतिशय क्रुद्ध आणि बेफाम होऊन शस्त्रे पर्जित जंभासुराचा नाश झाला असता इंद्रावर जसे असुर लगेच चालून गेले, त्याप्रमाणे शिवाजी राजास ठार मारण्याच्या इच्छेने सर्व मिळून त्याच्यावर चालून गेले. त्यासमयी ती शस्त्राची जोडी ती दोन शस्त्रे फिरवीत त्या शिवाजी राजाने आपल्याभोवती जणू दीर्घ तटच केला. त्याने या युद्धामध्ये न गोंधळ आकाशात गरगर फिरून राहून स्पर्धा करणाऱ्या पाहणाऱ्या शत्रूने डोळे अहोरात्र एकसारखे फिरविले. काळ्या तरवारीने आणि तीक्ष्ण पट्ट्याने अर्थात ती फिरवीत त्याने दिग्बलयांप्रमाणे आपल्याभोवती वलय केली. तरवार आणि पट्टा वारंवार फिरवून वलय बनविणारा आणि मनात गर्व वाहणारा अशा त्या उग्रकर्त्या शिवाजीराजास शत्रूकडील तसेच स्वकीयही सैनिक त्यासमयी युद्धात पाहूच शकले नाहीत. क्षणभर पृथ्वीत घुसे, क्षणभर आकाशात शिरे, क्षणभर मध्ये राही, याप्रमाणे तो क्षणभरही स्तब्ध नव्हता. विद्युत्पाताप्रमाणे वेगाने आपल्यावर येत असलेल्या अशा विरुद्ध वीरांनी केलेले अनेक खड्गप्रहार त्या प्रभूने केव्हा तर पट्ट्याने तर केव्हा तरवारीने आणि केव्हा त्या दोन्हींनी एकदम अडवले. तेव्हा संभाजी कावजी, काताजी एंगळे, कोंडाजी आणि येसाजी हे दोघे कंक, कृष्णाजी गायकवाड, सूरजी कांटके, त्याचप्रमाणे जीवा महाला, विसाजी मुरुंबक, संभाजी करवर, तीन बर्बर सिद्धी असे या शिवराज रक्षक 10 महावीरांनी गर्जना करून म्यानांतून प्रचंड तरवारी उपसून पर्वतांनी जसे वायूस अडविले त्याप्रमाणे त्यांना तेथे विरोध केला. त्यांचे म्हणजे मुसलमानांचे आणि त्यांचे म्हणजे मराठ्यांचे गर्जनेने गगन भरून गेले असता अश्वाशालेत बांधलेला इंद्राचा घोडासुद्धा पळून गेला. हे राजा, तुझ्यावर हा तरवारीचा वार करतो आहे, तो माझा वार संभाळ, असे वारंवार म्हणत त्यावेळी बडा सय्यद सिंहाप्रमाणे प्रचंड गर्जना करणाऱ्या आणि अफजलखानास ठार मारणाऱ्या शिवाजीवर वेगवान जीवा महालाने नको म्हटले असतानाही करतो हा माझ्याजवळ येऊ दे असे महाराजांचे म्हणणे न ऐकल्यासे करून सय्यदाने उगारलेली ती तरवार आपल्या अंगावर घेतली आणि त्या वीराने आपल्या तरवारीने सय्यदाचे दोन तुकडे केले. कावजी, दोघे कंक, अभिमानी एंगळे, शूर मुरुंबक, त्याचप्रमाणे करवर, क्रूर काटके, गायकवाड आणि सिद्धी यांनी आवेशाने लढणाऱ्या दुसऱ्या शत्रूंनाही पटापट पाडले. खांदे आणि हात तोडलेली, पाय तोडलेली, डोकी आणि मध्यभाग तोडलेली, लाख्यासारख्या लाल रक्ताने माखलेली अशी त्यांची शरीरे चौकडे पडलेली तिथे चकाकू लागली.
शके 1581 विकारीनाम संवत्सरी मार्गशीर्ष मासी शुक्लपक्षी सप्तमी तिथीस गुरुवारी मध्यान्नी देवद्वेषक अफजलखान शिवाजीने ठार मारला. बलवान अफजलखानासही या राजाने बलाने ठार केले असता अत्यंत शीतल, असंख्य पुष्पांच्या सुगंधाने युक्त आणि मंद असा वायू वाहू लागला. नद्यासुद्धा निवळ शुद्ध पाण्याने युक्त झाल्या. लगेच पृथ्वी अत्यंत स्थिर झाली आणि सर्व देवसुद्धा आपापल्या स्थानी जाऊन सुखी झाले. हे राजा, तुझ्यावर हा तरवारीचा वार करतो आहे, तो माझा वार सांभाळ, असे वारंवार म्हणत त्यावेळी बडा सय्यद सिंहाप्रमाणे प्रचंड गर्जना करणाऱ्या आणि अफजलखानास ठार मारणाऱ्या शिवाजीवर वेगवान जीवा महालाने नको म्हटले असतानाही करतो, हा माझ्याजवळ येऊ दे असे महाराजांचे म्हणणे न ऐकल्यासे करून सय्यदाने उगारलेली ती तरवार आपल्या अंगावर घेतली आणि त्या वीराने आपल्या तरवारीने सय्यदाचे दोन तुकडे केले. कावजी, दोघे कंक, अभिमानी एंगळे, शूर मुरुंबक, त्याचप्रमाणे करवर, क्रूर काटके, गायकवाड आणि सिद्धी यांनी आवेशाने लढणाऱ्या दुसऱ्या शत्रूंनाही पटापट पाडले. एकीकडे फाड पसरले, एकीकडे आंतडी गळाली, एकीकडे मस्तक पडले, एकीकडे पटका पडला, छत्री एकीकडे उडाली, चौरही एकीकडे गेली, सर्व प्रकारच्या मोत्यांचा व रत्नांचा तो शिरपेंचही एकीकडे पडला, वस्त्र एकीकडे तर छत्र एकीकडे, अशी दशा प्राप्त होऊन तो दुष्ट आपल्याच कर्मामुळे भूमीवर लोळला. त्याच्या त्या सैनिकांच्या डोळ्यांचे पाते लवते न लवतेच तोच या शिवाजी राजाने त्या यवनास धाडकन खाली पाडले. ह्याप्रमाणे आपल्या शत्रूस युद्धात जोराने लोळवून सशस्त्र शिवाजी राजा बिलसू लागला असता लगेच तीनही लोक व्यापून टाकणारा विजयसूचक आणि गंभीर असा दुंदुभी ध्वनी गडावर झाला.